ladki bahin योजनेचे 1500 रुपये या 20 जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहे. तुम्ही स्क्रीनवर मासे देखील बघू शकता. महिला दिनाचं गिफ्ट म्हणजेच महिला दिनाच्या 1500 रुपयाचा हप्ता जमा झाला आहे. एकत्रितरित्या आता 3000 रुपये देखील काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. जर आपल्याला 1500 रुपये एक हप्ता आला असेल तर तुम्हाला आज सायंकाळपर्यंत पुढील म्हणजे 1500 रुपयाचा मार्च महिन्याचा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये महिलांच्या वितरित होणार आहे. त्यासोबतच काही महिलांना जे 1500 रुपये आले आहेत त्यांनी काळजी करू नका, तुम्हाला पण 1500 रुपये मिळणार आहे. त्यासाठी संपूर्ण पुढे काय लागेल किंवा कोणते काम करावं लागेल त्या संबंधित पुढील माहिती ऐकूया. तर 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत 1500 रुपये आले आहे फक्त. तर बाकी उर्वरित ज्या काही 2 कोटी 52 लाख महिला पात्र आहेत त्यापैकी फक्त 33 लाख महिलांच्या खात्यावर पैसे गेले आहे. बाकीच्या उर्वरित महिलांच्या खात्यात पैसे जाण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांना 3000 पण मिळाले आहेत, तर काही महिलांना 3000 रुपये मिळणार नाही आहे, कारण त्या महिलांना अपात्र करण्याचा सपाटा हा सुरू झालेला आहे. त्यामुळे आता कोणत्या महिला अपात्र राहणार ते देखील बघणार आहोत. तर या चार नियमानुसार काही बहिणींना 1500 रुपये तर काहींना फक्त 500 रुपये देखील येऊ शकतात. तर यामध्ये सर्व बहिणींना सारखा हप्ता मिळणार नाही याची देखील प्रचिती ही देण्यात आलेली आहे. त्यासोबतच काहींना एकही रुपया आला नाही तर काही बहिणींना 500 तर काही बहिणींना 1500 रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यावर म्हणजेच कालपासून सुरुवात झालेली आहे. आणि अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे वितरण हे होणार आहे. त्यासाठी अल्प कालावधी हा लागू शकतो, म्हणजेच 8 तारखेच्या रात्री 12 वाजेपर्यंत. आता कोणकोणत्या बँका चालणारा किंवा ह्या सर्व बँकात पैसे येणार नाही, त्या कोणकोणत्या 8 बँका आहेत ते देखील आपण बघणार आहोत. तर महिलांचे बँक खाते बंद असले आहे त्या महिलांचे, ज्या महिलांचे बँक खाते बंद आहे त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे योजनेचे येणार नाही आहे. या संबंधित माहिती अदिती तटकरे यांनी दिली. हे बघू शकता आपण बँकची list: Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Central Bank, India Bank, Punjab Bank, SBI, UCO Bank, Union Bank या संबंधित सर्व बँका ज्या आहेत ना बँकामध्ये पैसे यायला वेळ लागला. आणि जे काही पोस्टामध्ये खातं आहे ते बघा, या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचे संकेत देखील दिलेले आहे. तर यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया त्यामध्ये 9 जिल्ह्यामध्ये 12 बँकेच्या खात्यामध्ये पैसे वितरित येण्यास सुरुवात झाली. जर आपल्याला पैसे येण्यास सुरुवात जर झाली नसेल किंवा हप्ता 1500 रुपयाचा देखील आपल्या खात्यामध्ये आला नसेल तर तुम्हाला आज रात्री 8 वाजेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये संपूर्ण पैसे हे वितरित होणार आहे.
आणि ज्यांना जर वाटत असेल का पैसे हप्ता जर आपला आलेला नाही फेब्रुवारी किंवा मार्चचा, तर त्यांनी थोडं वाट बघावी. आजच्या दिवस म्हणजे सायंकाळपर्यंत मॅसेजसुद्धा आपल्या मोबाईलवर येणार आहे. कारण महाराष्ट्रातील 2 कोटी 52 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे वितरणाचा धडाका हा सुरू झालेला आहे.